नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, nanand-bhavjay kitchen ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे उपवास स्पेशल भगरीचा भात. भगरीच्या भातासाठी लागणारे साहित्य: एक पाव bhagar, दोन बटाटे, पाच हिरव्या मिरच्या, दोन चमचे तूप, चवीनुसार मीठ. गॅसवर एक टोप गरम करून त्यात तूप टाकू. आता त्यात मिरची टाकून परतून घेऊया. आता त्यात बटाटे टाकून परतून घेऊया. आता त्यात धुतलेली bhagar टाकून परतून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकून परतूया. आता त्यात पाणी टाकून परतून घेऊया. पाण्याला उकळी आली की झाकण ठेवून शिजू देऊया. झाला आपला उपवास स्पेशल भगरीचा भात तयार. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.